पार्टीच्या जिल्हाध्यक्षा अनुजाताई साळवे आपल्यासोबत आहेत. त्यांच्यावर निष्कासित केल्याची बातमी जी आहे ते एक पत्र जे आहे ते सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, त्याबद्दल आपण त्यांच्याशी बोलूयात. ताई, नेमका काय प्रकार आहे? आपण म्हणतात आपण राजीनामा दिला आणि पक्ष म्हणतात की निष्कासित केलं, काय नेमका प्रकार?
मी गेल्या 4 वर्षापासून पक्ष संघटनेचं, महिला पक्ष संघटनेचं अतिशय जिकिरीने काम करते. हे करत असताना जिल्हाध्यक्ष काझी यांनी 2 वर्षापासून सतत मानसिक त्रास मला दिलेला आहे, संघटनेमध्ये कुठलीही मदत न करता. वरिष्ठ जे आहेत आदरणीय रुपालीताई चाकणकर यांना वेळोवेळी सूचना दिलेली होती की मला अशा प्रकारचा त्रास होतो, तरी ताईंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि ताईंच्या मार्गदर्शनामध्ये, दादांच्या मार्गदर्शनामध्ये मी काम करते. हे करत असताना विधानसभा आणि लोकसभा या निवडणुकीला मी सामोरे गेले, त्याच्यातही सक्रियतेने काम केलं. त्याच्यातले आमदार खासदार आपल्याला ते सांगतील की मी काम केलं युतीचं. परंतु जेव्हा सिंदखेड राजाचा विषय आला, याच्यामध्ये काझी साहेबांनी माझ्यावरती बिनबुडाचे आरोप केले की मी पक्षाचं काम केलं नाही. तसं पाहिलं तर समाजाच्या विरोधात जाऊन मी तिथे काम केलं. अगदी दादांना निवडून द्यावं या सभेमध्ये, भुजबळ साहेबांच्या सभेमध्ये मी आवाहन केलं भाषणाद्वारे, तरीसुद्धा माझ्यावरती ठपका ठेवण्यासाठी यांनी अजितदादांचे उंबरठे झिजवले. अजितदादांसमोर आमदारांची साईन घेऊन पत्र दिलं आणि मला निष्कासन करण्याचं पत्र ताईंकडून घेऊन आले. यानंतर तटकरे साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे. ते 8-9 तारखेला दादांशी बोलून पुढचं ते माझ्याशी बातचीत करणार आहे.
ताई, त्या काळामध्ये एक पत्र तुमच्याकडून देखील व्हायरल करण्यात आलं होतं असं त्यांचा आरोप आहे की आपण पक्षाच्या शिवसेनेच्या उमेदवाराचं काम करणार अशा पद्धतीचं ते पत्र होतं. काय नाही?
ॲक्च्युली हे पत्र प्रदेशवरून व्हायरल झालेलं होतं. हे पत्र मीच नाही तर माझ्या सारख्या असंख्य पदाधिकारी कार्यकर्त्यांकडे आलेलं होतं, कारण ते पत्र आम्ही काढलेलं नव्हतं, ते पत्र खरं होतं हे प्रदेशचे सुद्धा सांगतील किंवा लोकही सांगतील. हे पत्र व्हायरल बऱ्याच जणांनी केलं, कारण आम्हाला या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा आहे. हे पत्र परदेशून आल्यानंतर कोणीही ते व्हायरल करेल, परंतु आम्हाला सूचना आल्या की हे पत्र फेक आहे. ॲक्च्युली ते फेक नव्हतं, तरी आम्ही ताबडतोब ते डिलीट केलं. आमचा हा उद्देश नव्हता, परंतु ह्याच पॉईंटला धरून, कारण ते पत्र माझ्याकडे कसं आलं ना, ते कोणीतरी व्हायरल केलेलं असेल, या पॉईंटला धरून त्यांनी माझ्यावरती आरोप केले जे बिनबुडाचे आहेत. असं काही नाही आहे. मनोजदादा कायंदेंचं आम्ही चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे आणि ते निवडूनही आले आहेत. आपण आणि अनेक महाविकास आघाडीचे आता मनीष बोरकर भाऊ झाले, यांनी शिंदे साहेबांचं काम केलं, उद्या ते मेळावा घेतात ते राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचा. हे अगदी म्हणजे माझ्यावरती अन्याय का करावा, एका सक्रिय महिलेला का आपण डॉमिनेट करावं, हा माझा प्रश्न त्यांना आहे जिल्हाध्यक्षांना.
एक प्रश्न असा आहे की मनोज कायंदे जे आमदार आहेत, तर त्यांनी देखील आपल्यावर आरोप केला की तुमचं जे गाव आहे त्या गावातून देखील आपण विरोधात प्रचार केल्यामुळं त्या गावातून देखील त्यांना फक्त 40 मतं मिळालेली आहे, असा आरोप येतो.
हे बघा, सिंदखेड राजाचं जातीय समीकरण सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. तिथे 2-3 समाजाचे चांगल्या पद्धतीचे बरेच प्रमाणात लोक आहेत. हे करत असताना 2 मराठा उमेदवारांमध्ये मनोजदादा कायंदे हे निवडून आलेले आहेत. माझं जे माहेर आहे तिथे ग्रामपंचायती सेनेची आहे, तरीसुद्धा मी तिथे प्रचार प्रसार केला. एखाद्या कम्युनिटीचं तिथं कमी घर असताना सुद्धा 40 मतं पडलेले आहेत. मी माझ्या लोकांना सुद्धा सांगितलं की आपण निवडून द्यावे आणि नंतर निवडणुकीनंतर आपण हा माझ्यावरती ब्लेम करताय की तिथून इतकेच मतं पडले. असंख्य गावं असतील जिथे त्यांना कमी मतं पडले असतील, बरोबर आहे. मी माझ्या परीने अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि सगळ्यांचं त्याला पाठबळही आहे. बऱ्याच लोकांना जर आपण मतदारसंघातलं विचारलं की ताईंनी कोणाच्या म्हणजे मनोजदादांच्या विरोधात काम केलंय का, तर मला तेच सांगतील की नाही, मनोजदादांकडूनच काम केलेलं आहे. जेव्हा आपण प्रचार सभेमध्ये जाहीर आवाहन करतो की मनोजदादा कायंदे यांना निवडून द्या, हा प्रचाराचाच मोठा भाग आहे. जेव्हा मी भुजबळ साहेबांच्या सभेमध्ये हे आवाहन केलेलं आहे.
निश्चितच तर ह्या होत्या अनुजाताई साळवे. त्यांच्यावरचे जे आरोप जे लावण्यात आलेले आहेत ते आरोपाचं खंडन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे.